हनुमान चालीसा वाचण्याचे फायदे. मानसिक शांती. हनुमान चालिसाचे पठण केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. आत्मविश्वास वाढतो. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि प्रत्येक कामात यश मिळवण्याची क्षमता वाढते. भीती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने भीती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात, ज्यामुळे व्यक्ती अधिक सकारात्मक आणि उत्साही राहते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. संकटातून मुक्ती मिळते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने जीवनातील संकटे आणि अडचणी दूर होतात, तसेच वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्रीराम नक्कीच लिहा. आध्यात्मिक विकास. हनुमान चालिसाचे पठण केल्याने आत्मिक विकास साधतो आणि देवाशी संबंध दृढ होतात. इच्छा पूर्ण होतात. हनुमान चालिसाच्या भक्तीने आणि श्रद्धेने पठण केल्यास इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. सकारात्मकता वाढते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे वातावरण आनंदी आणि सकारात्मकता राहते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब.